नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठं ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आता नंदिनीने डिवोर्स पेपर जीवाच्या हाती दिलेले असतात. नंदिनी म्हणते की एका बायकोचं कर्तव्य मी पार पाडत आहे. जर माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेमच नसेल तर हे नातं पुढे टिकून काहीच उपयोग नाहीये आणि त्याचमुळे मी हे सगळं करत आहे. त्यावेळी जीवाला आता त्याचा सगळा भूतकाळ आठवू लागतो. नंदिनीच्या हातून ते पेपर घेतो आणि विचार करू लागतो की जर मी यावर सही केली तर आमचं नातं कायमचं तुटून जाईल. आणि त्यानंतर नंदिनीच्या मनाला काय वाटेल, आपण कुटुंबाला काय सांगायचं याचा सगळा विचार जीवा करत असतो. नंदिनी म्हणते की मी आतापर्यंत दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना जवळ आणलं आहे आणि आपण अशा नात्यात अडकलो होतो, त्याचं प्रेम एकमेकांवर नाहीये, पण आता मी त्यातून तुमची सुटका करत आहे. कारण मला असं वाटलं होतं की lagnanantr hoilch prem. खरं तर मी तुमच्यावर प्रेम करायला लागले, पण मात्र तुमचं माझ्यावर प्रेम नव्हतं. तर जीवा सांगत असतो की नाही नंदिनी, असं काही नाहीये, माझंही तुमच्यावर प्रेम आहे, मलाही विश्वास आहे की लग्नानंतर प्रेम होईलच हळूहळू, पण तू मला थोडा वेळ दे. असं बोलत आता जीवा नंदिनीचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. पण प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतंय, काय होईल पुढे आणि नंदिनीने जीवाला माफ करावं का, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला ही मालिका आवडते का, मालिका तुम्ही पाहताय का, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.